आज आपण पक्षकारांबद्दल थोडंफार बोलणार आहोत की ज्यावेळेस एखादा पक्षकार केस करतो त्यावेळेस त्याने काय निगा राखायला पाहिजेत किंवा काय प्रोसिडिंग असतात किंवा काय गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात पहिले मी प्रोसिडिंगबद्दल बोलेल की होणारी घाई त्या प्रकरणांमध्ये, त्याबद्दल बाकीचे काही मुद्दे असतील ते वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू आपण. बरेच वेळा असं होतं की पक्षकार आपली केस घेऊन एखाद्या वकिलाकडे जातात, वकिलाकडे चौकशी करतात, केस देतात, केस फाईलही होतात, पण लगेच दोन चार महिन्यांमध्ये त्या वकील साहेबांना लगेच एक तकादा लावतात की साहेब बेल कधी होईल किंवा मॅटरचं काय पुढं होणार आहे, जर डिवॉर्सची केस असली तर साहेब त्या पोटगी कधी मिळणार आहे मला लगेच, किंवा लगेच त्या नवऱ्याला कधी हे होईल, किंवा नवरा जर असला म्हणतो या बायकोपासून सुटकारा कधी मिळेल मला लवकरात लवकर पाहिजे, एखादं जर बेलचं मॅटर असलं तर साहेब कधी मिळणार. पोस्को ॲक्टमध्ये तर तुम्ही बेलचं बघायला गेले तर कित्येक महिने लागतात, त्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं की मी तो गुन्हा केलेला नाही, त्यावेळेस त्याला बेल होतात. पण तशा प्रकरणांमध्ये सुद्धा लोक पक्षकार अशा प्रकारे हे करतात की त्यांना असं वाटतं की आज जर केस फाईल केली तर एकतर मला उद्या परवा बेल पाहिजे किंवा दोन चार महिन्यात मला केसचा संपूर्ण निकाल पाहिजे. तर तुम्हाला सांगायचं आहे तसं कुठल्याच प्रकरणांमध्ये होत नसतं. केस दाखल केल्यापासून ते केस संपणेपर्यंत संपेपर्यंत म्हणजे फायनल जजमेंट येईपर्यंत त्यात प्रोसिडिंग्स असतात. तुम्ही वकिलांजवळ आले, वकील कुठल्या प्रकरणांमध्ये निगल नोटीस पाठवतात किंवा नोटीस पाठवल्यानंतर ते केस ड्राफ्ट करणं, ती कोर्टात फाईल करणं, त्याचा फायलिंग नंबर येणं, त्याच्यात समन्स जाणं समोरच्या पार्टीला, त्यानंतर सगळे जे प्रोसिडिंग असतात जे काय असतील क्रॉस एक्झामिन, एक्झामिन किंवा एफि एव्हिडन्स हे, आणि त्यानंतर जे जजमेंटचे हे असतील प्रोसिडिंग, तर त्याची एक पद्धती असते, एक कार्यपद्धती असते कोर्टाची कुठल्याही, ते एका दिवसात होत नसते. आपला जन्म झाल्यावर आपण डायरेक्ट कधी दहाव्या किंवा बाराव्या वर्गात बसायला जात नसतो. आपण हळूहळू वाढतो, तसेच हळूहळू बालवाडी शिकायला जातो. बालवाडी झाल्यानंतर पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात, चौथ्या, पाचव्या, दहाव्या असं करून एक एक वर्ष एक एक वर्ष करून एक एक वर्ग करून आपण त्या दहावी बारावीची परीक्षा देतो, तेव्हा आपले निकाल येतात. त्याच प्रकारची कार्यपद्धती ही कोर्टाच्या याच्यात असते. एक उदाहरण सांगितलं मी सोप्या भाषेतलं की जर तुम्ही आज केस दाखल केली, त्याच्यावर स्टेजेस असतात, त्या स्टेजेसप्रमाणेच कोर्ट ही केस पुढे ढकलत असते. त्या कोर्टामध्ये तुमची माझी फक्त एकट्याची केस नसते, त्या कोर्टात हजारो लाखो लोकांच्या केसेस असतात. त्या लोकांच्या केसेससुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या असतात ते जज साहेबांना जेवढे आपले आणि तुमची. कधीच त्या समोरच्या पार्टीवर सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे, यामुळे ही सगळी प्रोसिडिंग होत असते.
ज्यावेळेस एखादा व्यक्ती केस करतो याचा अर्थ हा नाही की केस करण्याचा करणारा प्रत्येक वेळी बरोबर असेल. कदाचित समोरची पार्टीसुद्धा जाब देणार बरोबर असू शकते, पण त्यालासुद्धा त्या न्यायपालिकेत तेवढाच वेळ मिळाला पाहिजे त्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी. त्यासाठी ही सगळी प्रोसिडिंग असते आणि त्या प्रोसिडिंगप्रमाणेच कोर्ट नेहमी चालत असतं, त्या कार्यपद्धतीप्रमाणेच. बरेच वेळा असं असतं की आपण जे पिक्चरांमध्ये बघतो की जज साहब मेरे को तारीख पे तारीख मिल रही है, किंवा गोविंदासारखा एखादा डायलॉग मारून की ये लाया मैं सबूत, ये देखिए जज साहब, ये छुपा, असा अशा गोष्टी कधीच होत नाहीत. कोर्टात फिल्मी स्टाईल कार्यपद्धती कधीच नसते. प्रत्येकाची वेगळी भाषा असते. वकील त्यासाठीच तीन चार वर्षाची पाच वर्षाची जे वकिली असते, तीन वर्षाचा पाच वर्षाचा कोर्स, त्यासाठीच ते त्यात शिकलेले असतात. कोर्टाची कार्यपद्धती असते, एक भाषा असते, त्या भाषेतच कोर्टात कामकाज चालतं आणि त्या कामकाजाप्रमाणेच हे सगळे निर्णय होत असतात. कोणी उठसूट आलं, दाखल केलं, काही बोलते, कोणी उभं होते, असं कोर्टात चालत नसतं. एक प्रोसिडिंग असते, एक कार्यपद्धती असते, त्याप्रमाणे सगळी कामकाज चालत असतात. पिक्चर फिल्मी स्टाईलमध्ये कधी येणं कधीही जाणं किंवा कधी कोणाचा नंबर लागलाय आणि अचानक आज सगळं होतंय, अशा गोष्टी फिल्मी स्टाईलमध्ये कधी होत नसतात. फिल्मी स्टाईलमध्ये सारखं असं आवाज चढून काहीतरी बोलतंय असंही होत नसतं, कधीच नाही. बरेच वेळा वकील ठेवताना लोकांना असं वाटतं की त्या वकील फार हुशार असला पाहिजे. हुशार असण्यापेक्षा असं बोलला पाहिजे तो जज साहेबांपेक्षा सुद्धा आवाज असा वर चढून बोलला पाहिजे की साहेब हे असं ते तसं, तुम्ही असंच करायला पाहिजे, नसतं. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लावून वकिलावर कार्यवाही होईल तशा पद्ध पद्धतीनं जर बोलणं केलं तर. कोर्टामध्ये म्हणजे चांगल्या भाषेतच बोलल्या गेलं पाहिजे, बोलण्याची पद्धत असते. अरेरावी करून कोणताच वकील त्या जज साहेबांपुढे बोलत नसतो. वकिलांची सुद्धा एक बोलण्याची पद्धत असते, जे की तुम्ही पिक्चरमध्ये बघताय तशा प्रकारची आर्ग्युमेंट कधी कोर्टात होत नसतात. कोर्टात बोलण्याची एक पद्धत असते, एक कार्यपद्धत असते, त्याप्रमाणे झालेलं पाहिजे. तुम्हाला असं वाटतं बऱ्याच वेळा वकील आपले असे की फार फॉर्मली मोठ्यानं आवाज करून बोलत नाहीत किंवा आहेत, मोठ्यानं आवाज बो करून बोलणं म्हणजेच तुम्ही केस जिंकणारा असं होत नसतं. तुमची बाजू किती कठोर आहे, ठाम आहे किंवा सिद्ध होण्यासारखी आहे किंवा चांगली म्हणजे बरोबर आहे, त्याच्यावर तुमच्या इकडून किंवा त्या पार्टीच्या इकडून निर्णय लागत असतो. तुम्ही मोठमोठ्याने बोलताय याचा अर्थ हा नसतो की तुमच्या इकडून निर्णय लागेल किंवा त्या वकील साहेबांच्या इकडून निर्णय लागेल. आणि तुम्ही तसं फोर्ससुद्धा करू नये त्यांना की तुम्ही काहीतरी समोरच्या पी पीवरती दबाव आणावा किंवा जज साहेबांवर दबाव. कधीच न्यायपालिका दबावात कधीच काम करत नाही. न्यायपालिका काम करते तुमच्या पुराव्यावरती, तुमच्या कागदपत्रांवरती जे तुम्ही सादर केलेले आहेत त्या कोर्टात. कधीही घाई गडबडीत बरेच वेळा आपलंच म्हणजे पक्षकार बरेच वेळा घाई गडबडीमध्ये आपलं स्वतः नुकसान करून घेतात. मी असं म्हणत नाही की सगळे चांगले असतात. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जसे खराब असतात, जसं पोलीस डिपार्टमेंटमध्ये, रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सगळेच खराब नसतात, पण सगळेच चांगलेसुद्धा नसतात. तसंच आमच्या न्यायपालिकेत त्या तोच भाग असतो.
ज असं जे म्हणतात की म्हणजे सगळेच म्हणजे नव्याण्णव टक्के चांगले असतील, एक कोणीतरी खराब असतो, त्याच्यामुळं सगळ्यांवर जे नाव कलंकित होतं ते प्रत्येक विभागात आहे. पोलीसमध्ये असू द्या, वकिलीत असू द्या, न्याय प्रक्रियेत असू द्या, महानगरपालिकेत असू द्या, मंत्रालयात असू द्या, हे प्रत्येक ठिकाणचं एक गणित आहे. पण याचा अर्थ हा नसतो की सगळेच वकील तसे आहेत किंवा सगळेच तसे आहेत, कधीच नाही. वकिलाला तुमचं जर टिकवायचं असतं सगळं, कारण त्याला त्याचं नाव करायचं असतं, नाव करायचं असतं, नाव करून पैसा कमवायचा असतो. त्याने जर ह्या गोष्टी घाईगडबड केल्या किंवा इकडून तिकडून सेटल झाला, त्या व्यक्तीचं नाव खराब झाल्यावर त्याच्याकडे कोणी केस देणार नाही परत. त्यामुळं वकील सहसा ह्या गोष्टी टाळतात. वकील कधीच फुटत नाहीत. शंभरपैकी एक कोणतरी असतो, शंभर टक्क्यांपैकी एक टक्का असा कोणतरी असतो की असं गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे नाव खराब झालेलं असतं. याचा अर्थ सगळेच वकीलसुद्धा कधी खराब नसतात, कारण त्यांना त्यांचं नाव करायचं असतं, आयुष्यात त्यांचं नाव उंचवायचं असतं. त्यामुळे वकील ह्या गोष्टी कधीच करत नाही किंवा सेटलमेंटच्या भाषेत दुसऱ्या वकिलांना कधी सेटल होत कोणी होत नाही. ह्या फक्त बाहेर पसरलेल्या अफवा असतात, कारण तुम्हाला प्रोसिडिंग माहीत नसते, ती फार ढिलाईनं चालते, त्यामुळे तुम्हाला वाटतं की आपले वकील काही करत नाही, पण नाही, तशा प्रकारचं काहीच नसतं. ती प्रोसिडिंग कोर्टाची असते, त्याप्रमाणे वकिलांना चालावं लागत असतं. त्यामुळं नवीन केस करताना किंवा जुनी जरी केस असेल तर ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवल्या पाहिजेत की आपण घाई करण्यापेक्षा ती कार्यपद्धती समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद. करा रामभाऊ.